छत्रपती संभाजीनगर. समाज माध्यमांवर एका आजी आजोबांचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका सोनाराने त्यांना एक पोत आणि मंगळसूत्राची वाटी भेट दिली. या व्हिडिओची सत्यता तपासाच्या सदर व्हिडिओ शहरातील औरंगपुरा येथील गोपिका ज्वेलरी येथील असून त्यांचे मालक निलेश खिवनसरा यांनी मदत केल्याचे समोर आले. तर सदर आजी आजोबा जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील रहिवासी असून मुलगा सांभाळ करत नसल्याने गजानन महाराज मंदिर परिसरात भीक मागून उदरनिर्वाह करत आहेत. पहा काय आहे त्या घटनेचे सत्य.
वारलेला आहे. तुमचा एक मुलगा इथंच राहतो ना आता?
दोन दिवसांपूर्वी तयार केला होता व्हिडिओ. समाज माध्यमांवर गेल्या दोन दिवसांपासून समाज माध्यमांवर आजी आजोबांना सोन्याचे मोफत दागिने दिलेला व्हिडिओ लोकप्रिय होत आहे. सदर व्हिडिओत असलेल्या आजी आजोबांचे नाव शांताबाई आणि निवृत्ती शिंदे असे आहे. हे दोघेही भीक मागून उदरनिर्वाह करत असतात. पैसे मागण्यासाठी गोपिका ज्वेलर्स येथे गेले असताना आजोबाला आजीसाठी एखादा दागिना घेण्याची इच्छा झाली. त्यांनी एक पोत पाहिली. त्यावेळी दुकान मालकाने त्यांची चौकशी केली. त्यांच्याकडे पैसे कमी होते, मात्र त्यांच्यातील प्रेम पाहून दुकान मालकाने त्यांना एक ग्रॅम सोन्याची पोत आणि मंगळसूत्राच्या वाट्या दिल्या. त्यावर आजी आजोबांकडे असलेले पैसे त्यांनी समोर ठेवले. मात्र दुकान मालक निलेश खिवनसरा यांनी त्यातील फक्त वीस रुपये घेतले. हा व्हिडिओ समाज माध्यमांवर कोट्यवधी लोकांच्या पसंतीस उतरलाय. आजी आजोबा मागतात भीक. व्हिडिओमधील आजी आजोबा सध्या गजानन महाराज मंदिर परिसरात भीक मागून उदरनिर्वाह करत असून त्यांचे नाव शांताबाई आणि निवृत्ती शिंदे आहे. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील ते रहिवासी आहेत. त्यांना दोन मुले आणि एक मुलगी असा परिवार होता. मात्र काही वर्षापूर्वी एका मुलाचे निधन झाले तर दुसरा मुलगा व्यसनी असल्याने त्याने सांभाळ करण्यास असमर्थता दाखविली. त्यामुळे त्यांनी घर आपले घर सोडत छत्रपती संभाजीनगर शहर गाठले आणि गजानन महाराज मंदिर परिसरात भीक मागून जीवन जगत आहेत. गेल्या काही वर्षापासून शहरातील वेगवेगळ्या भागात जाऊन ते पैसे मागतात. औरंगपुरा भागात बायकोला सोन्याचा दागिना घ्यावा अशी निवृत्ती शिंदे या ब्याण्णव वर्षीय आजोबांची इच्छा झाली. त्यासाठी ते गेले असताना सदर घटना घडली. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.